इतक्या कडक उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये जास्त वेळ उभं राहून स्वयंपाक करण्याची काहीच गरज नाही आहे. उन्हाळ्यासाठी नेहमीपेक्षा वेगळा चमचमीत पौष्टिक पदार्थ बनवतोय, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात बनवू शकतात. इथे दुधी भोपळा घेतलाय, स्वच्छ धुवून पुसून घेतलाय, थोडासा मी चिरून खाऊन सुद्धा पाहिलाय, कधी कधी दुधी कडू निघतो. आता दुधीला आपल्याला फोर्कच्या मदतीने कुठे कुठे असं प्रिक करून घ्यायचंय, म्हणजे दुधी आतपर्यंत चांगला शिजला जातो. दुधीची ही अगदी वेगळी आणि नवीन रेसिपी दाखवते, ज्यांना दुधी आवडत नाही त्यांना कळणारच नाही की ते दुधीचा पदार्थ खाताय. छान असं प्रिक करून झालं की याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलं की पुढचं काम आपलं सोपं होईल. आता गॅसवर फुलके भाजण्याची ही जाळी असते ना, ती जाळी ठेवलेली आहे. आता हा दुधी आपल्याला मोठ्या आचेवर सगळ्या बाजूने फिरवून चांगला असा भाजून घ्यायचा आहे. भाजून काय घ्यायचा आहे, वरतून सगळा करपवून टाकायचा आहे हा दुधी. हो, करपवून टाकायचा. सगळा दुधी छान असा भाजला, असा टोकाच्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायचा. खूप मस्त सुगंध येतोय. दुधी संपूर्ण भाजून झाला. आता काय करायचं, दुधी एका ताटात काढायचा, दुसऱ्या ताटाने झाकून दहा मिनिटं बाजूला ठेवायचा, म्हणजे वाफेमध्ये आतपर्यंत चांगला शिजला जाईल आणि वरचं साल मऊ होईल. भाजलेला दुधी दहा मिनिटं झाकून ठेवला. आता आपल्याला याचं साल काढायचं आहे. वरचं साल मऊ झालंय. अगदी सोप्या पद्धतीने वांग भाजतो ना तसाच दुधी भाजून घ्यायचा, फक्त वांग्याचं निघतं तसं साल याचं निघत नाही. इथे ना एका भांड्यामध्ये मी साधं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलंय, त्यामध्ये दुधी ठेवायचा आणि सुरीच्या मदतीने हलकं हलकं खरवडायचं. लगेच याची संपूर्ण साल निघली जाते आणि आतमध्ये छान असा स्मोकी फ्लेवरचा भाजलेला दुधी आपल्याला मिळतो आणि रेसिपी तर इतकी जबरदस्त तयार होते ना. संपूर्ण दुधी मी असा खरवडून एकदा हलकासा धुवून घेतला. मस्त हा भाजलेला दुधी मिळाला. टोकाचा आणि देठाचा भाग थोडासा कापून काढून टाकायचा. त्यानंतर या दुधीचे आपल्याला लहान लहान काप करून घ्यायचे. सगळ्या दुधीचे काप करून घेतले, जाडसर असं चिरून घ्यायचं आहे. पाहू शकता दुधी आतपर्यंत मस्त अशा शिज भाजला गेलेला आहे. काही काही दुधी भोपळा जर खूप जास्त पिकलेला असेल, बिया कडक असतील तर या स्टेजला तुम्ही त्या बिया काढून घेतल्या तरीही चालेल, पण खूप निबर असा दुधी घ्यायचा नाही, मध्यम घ्यायचा, थोडा बारीक घ्यायचा म्हणजे छान होतो. आता हे तयार करून घेतलेले तुकडे या मॅन्युअल चॉपरमध्ये काढून घ्यायचे. आजकाल सगळ्यांच्याच घरात हे चॉपर असतं. आणि आता चॉपरला आपल्याला याला छान बारीक करून घ्यायचं आहे. वांग कसं मॅश केलं की मॅश होतं तितका मऊ हा नसतो, आतपर्यंत भाजला जातो पण तितका मऊ नसतो, म्हणून चॉपरला बारीक करून घ्यायचं. चॉपर नसेल तर तुम्ही सुरीने बारीक चिरू शकतात किंवा मग मिक्सर जारमध्ये पल्स मोडवर फक्त फिरवायचं आणि असं दरदरीत करून घ्यायचं, पेस्ट वगैरे होत नाही. मस्त दुधी बारीक करून झाला. दुधी भोपळ्याचं भरीत आपण करतोय, त्यासाठी तेल गरम केलं.
त्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. भरतात कांदा थोडा जास्त असला की चवीला मस्त लागतं. लो मीडियम फ्लेमवर मिनिटभर कांदा परतून घेऊया. तर इथे कांदा मिनिटभर परतला. सात आठ लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या. सोबतच आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतायचा, खूप ब्राऊन करायचा नाही. कांदा लालसर झाला, एक मोठ्या आकाराचा छान लालबुंद पिकलेला चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो अगदी बारीक चिरायचा, व्यवस्थित मिसळून घ्यायचं. टोमॅटो घातलाय म्हटल्यावर थोडंसं मीठसुद्धा घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो. लो मीडियम फ्लेमवर आता टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. ही कढई ना मी ह्युमन हायड्रोची कास्ट आयर्न कढई वापरली आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आणि माझा कुपन कोड आहे. आपल्या Aarti's recipe Marathiच्या व्ह्युअर्ससाठी या कढईवर डिस्काउंट आहे, नक्की खरेदी करा. तर ही बिडाच्या कढईमध्ये ना पदार्थ लवकर शिजतात. टोमॅटो मस्त मऊ झाला, आता मसाले घालायचे. पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धणेपूड आणि रंगासाठी काश्मीरी किंवा बेडगी मिरचीचं पावडर, जी चवीला तिखट नसते पण रंग छान येतो. लाल तिखट घातलं की रंग मस्त दिसतो या भरताचा. मिनिटभर हे मसाले घालून सुद्धा मंद आचेवरती परतून घ्यायचं. मसाले घालून छान मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये साधारण तीन ते चार चमचे इतकं पाणी घालायचं आहे आणि अजून एक तीन चार मिनटं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून परतलं की मसाला छान लफतफीत तयार होतो आणि व्यवस्थित परतण्यास मदत होते. लो मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. इतका सुंदर सुगंध येतोय ना हा मसाला परतताना आणि दिसायला रंगत काय सुंदर दिसते. छान असं परतून झालं, मस्त तेल सुटलंय. आता फायनली आपण बारीक करून घेतलेला दुधी यामध्ये घालायचा. दुधी भोपळ्याचं भरीत आहे की वांग्याचं हे कळतच नाही, चवीला इतकं मस्त लागतं. दुधी खातोय हे कोणाला कळणारच नाही, म्हणून बेस्ट रेसिपी आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये दुधी व्यवस्थित एकजीव केला. आता चवीनुसार मीठ घालायचं, वरतून पाव चमचा गरम मसाला आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. मीठ आपण टोमॅटो शिजतानाही घातलेलं आहे, त्याच अंदाजाने घालायचं. व्यवस्थित असं एकसारखं मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. शेवटी आता दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट जरूर घाला, भरीतची चव खूप मस्त लागते. आपण वांग्याचं भरीत करताना सुद्धा घालतोच ना, नक्की घाला. झाकण ठेवून मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटांची वाफ काढूया. एक पाच मिनिटं वाफ काढली आणि चमचमीत पाहता क्षणी तोंडात पाणी येईल असं जबरदस्त दुधी भोपळ्याचं भरीत तयार झालेलं आहे. दिसण्यावरून तर कोणाला कळतच नाहीये, एकसंध झालंय, मस्त शिजलेलं आहे. गरमागरम दुधी भोपळ्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी अप्रतिम लागतं किंवा फुलका चपाती भात कशासोबतही सर्व करू शकतात. तर मंडळी, तुम्ही याआधी दुधी भोपळ्याचं भरीत कधी केलंय का मला कमेंट करून नक्कीच कळवा. ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून जरूर कळवा.
तुम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये एकदा तरी हे दुधी भोपळ्याचं भरीत नक्की बनवा. आता मस्त दुधी भोपळे मिळतात, चवीला इतकं मस्त झालंय ना, सगळे मसाले अगदी परफेक्ट आहे. आपण अति मसाले अति तेलसुद्धा वापरलेलं नाही आहे, कळतच नाही खरं तर वांग्याचं भरीत आहे की दुधीचं. नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली तर Like, शेअर, चॅनलला Subscribe करा. आपलं इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तिथे बिहाइंड the scene Naveen Naveen recipe येतात, तिथे सुद्धा नक्की फॉलो करून घ्या.